नमस्कार, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? शुभ सकाळ. आता मी व्हिडिओ सुरू करायला सुरुवात केलेली आहे शाळेतून. आता 7 वाजलेले आहेत, म्हणजे 7:15 झालेले आहेत आणि मी लवकरच आज शाळेला आलेली आहे. हे बघा, सामसूम एकदम. आत्ता थोडं एकजण एकजण यायला सुरू केलेले आहेत. आज माझं लवकर काम होतं शाळेत म्हणून मी लवकर आलेली आहे. आता बघा, फर्स्ट हे 3 मुलं आलेले आहेत. आता ह्याच्यानंतर सर्वजण, हे पहा, बसनी सर्व मुलं आता यायला सुरू झालेले आहेत आणि मी शाळेतूनच हा व्हिडिओ आजच्या दिवसाचा डेली व्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर पहा तुम्ही शेवटपर्यंत आणि व्हिडिओला असंच सपोर्ट देत राहा. तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्व ताईंचे, भावांचे कमेंट्स पाहून खूप खूप छान वाटतं. तर चला मग पुढे आपण अजून असंच पाहूया काय काय आजच्या दिवसाचा कसा आजचा दिवस झाला आणि काय काय केलं गेलं. इथे बघा, आता ॲन्युअल डे होणार आहे म्हणून प्रॅक्टिस चाललेली आहे ग्राउंडमध्ये. तर मला हे फुलं खूप छान वाटले म्हणून फुलाची मी फोटो घेतलेली आहे. खूप छान मोठं झाड झालेलं आहे आणि लाल लाल सुंदर सुंदर फूल इथं लागलेले आहेत. असे पाहिलं असेल तुम्ही पण मलाही खूप आवडले, तर मी हे फोटो घेतलेले आहे. तर हे आहे ग्राउंड आणि ग्राउंडमध्ये डान्सची प्रॅक्टिस मोठ्या स्टेजवर चालू आहे. आता मी आलेली आहे घरी आणि हे बघा, आवऱ्याच्या शेंगाचं बी म्हणतात ह्याला. आवऱ्याच्या शेंगा म्हणजे भज्जीसाठी हे वापरलं जातात. आणि हे ढाळे आता ह्याचे पण बी काढायचे आहेत, भज्जी एकदा आणखीन करायची आहे आणि ह्याचे पण बी काढून ते पाहिजे ना भज्जीसाठी. तुरीच्या पण शेंगा लागतात. आणि इकडं आमच्याकडे ना हे आवऱ्याच्या शेंगाचे बी पण घालतात. पहा, तुम्हाला दाखवते मी आवऱ्याच्या शेंगा म्हणजे हे पहा अशा टाईपच्या असतात. पहा, इकडं कंपल्सरी घालतात आवऱ्याच्या शेंगाचे बी. आणि आता मी आलेले आहे, नमस्कार, तर शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळ झालेली आहे. मी आलेली आहे गार्डनमध्ये काम करायला आणि आज मी ठरवलेलं आहे लसूण लावायचं. तर कुठं लावायचं, जमिनीवर नाही. मला 2-3 पॉट रिकामे दिसले आणि त्या रिकाम्या पॉटमध्ये मी लसूण लावून बघणार आहे की येतं की नाही. तर चला पहा, मी पाहून ठेवलेले जे पॉट आहेत ते घेते. गार्डनमध्ये ना थोडं तरी थोडं काम करावंच वाटतं, छान वाटतं, एकदम आनंद येतो. हे बघा, त्या दिवशी मी बी लावलेलं होतं, इथे भेंडीचे लावलेलं आहे आणि बीन्स लावलेलं आहे आणि आंबाड्याची पण बी टाकलेलं आहे, म्हणजे इथं बीज टाकलेलं आहे. आणि इकडल्या साईडला तुम्हाला दाखवते मी, इकडं पण मी लावलेलं आहे, काहीतरी बी इकडं टाकलेलं आहे मी, इकडं सुद्धा ह्या साईडला सुद्धा मी बी टाकलेला आहे. हे पूर्ण भेंडीच टाकलेली आहे पहा, ही पूर्ण भेंडी म्हणजे 4-5 जरी झाडं आले ना तर भेंडी घरच्यासाठी भरपूर होईल. आणि इथं कांदे लावलेले होते बघा त्या दिवशी.
हे बघा कोथिंबीर किती छान आलेली आहे कोथिंबीर, आहे ना. इतकंही आलं ना खूप छान वाटतं. मेथी काही ह्यावेळेस आली नाही, आता उपडून टाकते आणि नंतर दुसरं लावते. ते मेथी असंच तोंडी खायला वापरता येते. हे पहा पालकाचं पण इथं एक दोन धाट आलेले आहेत. मोठं झालं ना ते पण छान दिसेलच, चांगलंच होईल. खूप मोठे मोठे त्याची पानं येतात. आणि हे बघा असे झालेलं आहे बघा तांदूळशाची भाजी आमची. अशा प्रकारे रोग पडलेला आहे, म्हणून मी सर्व काही नाही उपडून टाकलं. गार्डनमध्ये एक एक झाडसुद्धा आता मी ठेवणार नाही तांदूळशाचं. आता नवीन फ्रेश लहान लहान आले तर मी ते ठेवेन, चांगले जर पानं त्याचे स्वस्त असले तर. म्हणून हे पहा मी त्या दिवशी पूर्ण उपडून टाकलेली होती. किती मोठे मोठे आणि त्यांचे मुळा जे असतात ना जमिनीत खूप खोलवर गेलेले असतात. हे पहा हे दुसऱ्यासुद्धा भाज्याला येऊ देत नाही आणि जागा पूर्ण व्यापून घेतं आणि मुळा खोल खोल गेलेले असतात आणि जोपर्यंत जमीन सैल होत नाही ते निघतच नाही. खूप जोर लावून लावून त्याला उपडून टाकावं लागतं. भाजी छान होते, डाळ टाकून करा, आलू टाकून करा किंवा तसंच करा कांद्याची फोडणी देऊन, आणि तांदूळशाची भाजी मस्त होते. बरेचदा मी केलेली आहे, पण आता हे पानावर रोग पडल्यामुळं मला उपडून टाकावं लागत आहे. आता दुसरी नवीन आले ना तांदूळशाची, मग मी तसंच ठेवणार आहे, मग मी भाजीला ते वापरणार आहे. म्हणून आता पूर्ण सगळं काढून टाकत आहे. इकडं मी दोडका वगैरे लावलेला आहे. आता चला आपण हे बघा तोंडल्याचं आहे, असं रोग पडलेला आहे तिच्यावरती पण. हे कशामुळं रोग म्हणजे थंडी पण खूप आहे, शिमेटाचं काम चालू आहे, त्यामुळं स्वस्त म्हणजे भाजीपाला कोणतंही फुलाचं वगैरे येत नाही. थोडं तर थोडं शिमेटाचं वगैरे भाजीपाल्यावर सुद्धा परिणाम होतं. हे बघा शेवग्याला किती छान फुलं लागलेले आहेत, है ना. असं पूर्ण झाडात सगळीकडे लागलेले आहेत. शेंगा आता भरपूर लागतील, पण आता सध्या लहान लहान आहेत एकदम. आणि हे पहा, चला आणखीन तुम्हाला मी पुढे दाखवतेच. आता हे बघा वांग्याचं झाड कसं म्हणजे फुलंसुद्धा येत होते ह्याला, 4-5 झाडं होते बघा अशा प्रकारेच वांग्याचे. आणि ते वर काम चालल्यामुळे ते काही सिमेंट टाकले, काही पण लोखंड टाकले, इटा टाकले, दगडं टाकले, असे करून पूर्ण गेलेले आहेत. हे पहा, हे बघा तांदूळशाचं उपडता उपडत नाही. हे पहा, हे पहा किती मुळा त्याच्या किती खोलवर गेलेल्या असतात पहा. आणि इथं एक आहे वांग्याचं, फक्त आता 2 राहिलेले आहेत बघा. इथं मिरच्याचे पण होते, पूर्ण गेले ते पण. त्यामुळं ना इतकं हळहळ वाटतं ना, कारण लहान मुलासारखं ह्या झाडाला जपावं लागतं. आणि असं हे बघा हे कसं वाळून गेलेलं आहे बघा वांग्याचंच. असं सर्व मेहनत करावं लागतं. हे पहा, हे किती मुळा खोलवर गेलेले आहेत पहा त्याच्या पण. तर हे त्या दिवशी लावलेले कांद्याची पात खूप वेळेस येते उपयोगाला, असंच पण जेवताना आपण खाऊ शकतो. हे टमाट्याचं झाड एकच रोप आलेलं होतं, ते उपडून मी इथं लावलेलं आहे.
तर चला पाहू, इथं मी पक्षाला दाना ठेवलेले होते, किती खाल्ले किती ठेवले पक्षी, खूप भरून ठेवले होते. हां, एवढं राहिलेलं आहे. चला छान, आता एवढं झालं की परत आणि मी ठेवते पक्षाला दाना. आणि त्यामुळे पक्षी येऊन बसतात आणि केव्हा बसतात माहिती नाही, असंच बसत असतील आपण नसताना. इथं पण ठेवलेले होते, तर हे पण पहा सर्व मिक्स करून ठेवलेलं आहे. जे जे खायचं असेल ते खातील. तर बसतात सकाळी सकाळी आवाज येतं. हे पहा शेवग्याची शेंग अशी लांब सडक एकदम हेल्दी लागलेली आहे. इथं मी घोळची भाजी टाकली होती, पहा दिसते का तुम्हाला एकदम किती ते दुसरं गवतामुळं ती घोळची भाजी येत नाही. घोळची भाजी यावं असं मला खूप दिवसापासून वाटत आहे, पण येतच नाही. काय करावं, त्याला जमिनीवर लावावं की काय लावावं माहिती नाही. आता घेतले मी पॉट्स खाली आहेत आणि ह्यावेळेस मी पॉट्समध्येच लसूण लावून पाहते किती येते आणि किती नाही, पाहू, तुम्हाला मी दाखवतेच. चला मग गार्डनमध्ये काम करायचं म्हणल्यानंतर आळस सगळं सोडून द्यावं लागते, तेव्हाच आपल्याला ताजा ताजा भाजीपाला मिळतो. आणि कसं आहे ना, गार्डनमध्ये बी लावणं हे चांगली एक गोष्ट आहे. आपलं इकडं तिकडे बसून आपण वेळ वाया घालवण्यापेक्षा असं काहीतरी क्रिएटिव्ह माइंडनं असं काम केलेलं चांगलं असतं. हेल्थ पण चांगलं असतं, आपल्याला त्याचा फायदा पण चांगला असतो आणि आनंद पण मिळतो आणि आपण नेहमी पॉझिटिव्ह पण राहतो. म्हणून झाडाझुडपाबरोबर आपलं जीवन घालवणं हे सर्वात चांगलं. आजकाल जे झाडं झुडपं आपल्याला कितीतरी औषधी देतात, भाजीपाला देतात. एखाद्या वेळेस माणसं वाईट होतील पण हे आपल्याला नक्कीच फायदा करून देतात. म्हणून ह्यांच्यासोबत आपण जास्त राहिलेलं चांगलं असतं आपल्या आरोग्यासाठी सुद्धा आणि आपला पैसासुद्धा वाचेल. आपल्याला भाजीपाला आला तर दररोज भाजीपाला किती महाग आहे आणि काय काय रासायनिक खात घालून वापरलेलं असतं, ते सुद्धा आपलं घरचं मिळाल्यामुळं आणखीन आपल्याला हेल्दी भाजीपाला मिळेल. तर ते तर मी लावले. आता इथं पण काही एक पॉट खाली आहे, तर इथं पण मी लावून टाकते लसूणच. मी म्हणले ना तुम्हाला अगोदरच, आपण प्रकृतीसाठी काही केलो तर प्रकृती आपल्याला कधीच खाली पाठवत नाही. तर असा मी भाजीपाला घेऊन आता घरी चाललेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.